वीण दोघातली तुटेना 13 नोव्हेंबर भागामध्ये काय घडतं आज आपण बघणार आहोत. तर आता होत असते स्वानंदीची पाठवणी आणि बाबांना खूप वाईट वाटतं. खरं तर मंदाकिनी पण खूप रडत असते, पण तिला काय स्वानंदीला जवळ घेता येत नाही. स्वानंदीला बाबांची खूप काळजी वाटते आणि ती रोहनला सांगते. आदिराच्या पाठवणीच्या वेळेस समरला खूप वाईट वाटतं, पण स्वानंदीच्या वेळेस मात्र त्याला खास काही वाटत नाही. पण आजीला मात्र खूप वाईट वाटत असतं. आता समर आणि स्वानंदी गाडीत बसतात. त्यांच्या पहिले मलिका अंशुमन घरी पोहोचतात. त्यावेळेस स्वानंदीच्या गृहप्रवेशाची जय्यत तयारी झालेली असते. ते बघून मंदाकिनीचा चांगलाच जळफळाट होतो आणि ती पुन्हा प्लॅन करायला लागते. पण अंशुमन म्हणतो, मॉम प्लीज, आता काही होणार आहे का? अगं ती स्वानंदी झाली या घरची सून. मलिका म्हणते, फक्त सून होऊन चालत नाही, घरात एंट्री पण मिळाली पाहिजे ना. अंशुमन म्हणतो, what काही या मॉम, अगं आता लग्न झालं म्हटल्यावर ती घरात येणारच. मलिका म्हणते, अरे नवीन नवरी असते ना, ती मापटं ओलांडून घरात येत असते. आता जर दारात मापटंच नसेल तर नवीन नवरी घरात येणार कशी? आता ते दारातलं मापटंच गायब करतात. मंदाकिनी म्हणते, आता बघूया घरात कशी येते. तेवढ्यात दारामध्ये समर स्वानंदीची गाडी येते. आता गाडी आली म्हटल्यावर मेड पण येते आणि आनंदात म्हणते, मी सगळी तयारी केली आणि मापटं पण भरून ठेवलं. मंदाकिनी म्हणते, कुठे? ती आता दाराकडे हात करते आणि म्हणते, इथेच होतं ते. मंदाकिनी म्हणते, मग कुठे गेलं? अगं तू ठेवलंच नाही आहे. ती खरं सांगते, मी खरंच ठेवलं होतं. आता मंदाकिनीला वाटतं ही सांगून टाकणार. ती मेडला डोळे मोठे करत म्हणते, नाही ठेवलंस तू. तेवढ्यात आजी, समर, स्वानंदी आणि आनंद येतात. आजी म्हणते, मंदाकिनी एवढं काय झालं आरडाओरडा करायला? मंदाकिनी म्हणते, हिने मापटंच ठेवलं नाही आहे आणि आता म्हणते सापडत नाही आहे. आता आजी बघते तर मापट्याच्या जागेवर थोडे तांदूळ पडलेले असतात. मंदाकिनी म्हणते, आई आता मापटंच नसेल तर नवीन सुनेला आपण घरात कसं घेणार? मंदाकिनीच्या वागण्यामुळे समरला खूप आश्चर्य वाटतं. तो म्हणतो, काकू काही पण काय, साधं मापटं नाही म्हणून स्वानंदीला घरात नाही घ्यायचं. तेवढे आजी म्हणते, मापटं नसलं म्हणून काय झालं, देवाचा तांब्या आहे की. अर्पिता जा जा पटकन आणि तांदळाने तांब्या भरून आण. आता मात्र मंदाकिनीचा चांगलाच माज उतरतो. अर्पिता म्हणते, हो आजी लगेच घेऊन येते हा. आता दारामध्ये मापटं ठेवणार, स्वानंदी ओलांडणार. तेवढ्यात अर्पिता मोठ्याने म्हणते, थांबा. समोरून तो अर्पिता, आता काय झालं? अर्पिता म्हणते, घ्या मग उखाणा. आता आजी कौतुकाने हसायला लागते. स्वानंदी उखाणा घेते. गळ्यात मंगळसूत्र ही सौभाग्याची खूण.
समररावांचं नाव घेते राजवाड्यांच्या घरची सून. ह्यावेळेस मात्र समर स्वानंदीच्या खांद्यावर हात ठेवतो आणि म्हणतो, चला आता. दोघं पण आत येतात. हॉलमधून सगळेच निघून जातात. समर म्हणतो, आपण लग्न तर केलं पण एक कधीच होऊ शकत नाही. मी हे लग्न केलं फक्त आदिराच्या सुखासाठी. जोपर्यंत आदिरा तिकडे सुखी तोपर्यंत आपण इकडे सुखी. मी काय म्हणतो हे तुम्हाला चांगलंच कळालं असेल. आता बिचारी स्वानंदी काही बोलत नाही आणि खाली मान घालून निघून जाते. खरं तर समरला वाटत असतं की आता स्वानंदी एक रूममध्ये राहणार आणि आपण एका रूममध्ये, पण नटखट आजी ती काय समरचा पिछा सोडणाऱ्यातली नसते. इकडे मलिकाचा संताप संताप होतो. तिने ते लग्न मोडण्यासाठी एवढा प्रयत्न केला पण नाही आदिराचं लग्न मोडलं ना समरचं. अंशू म्हणतो, मी म्हणत होतो मॉम आता काही करू नको, त्याचा काही उपयोग होणार नाही. मलिका म्हणते, पण मी हार मानणाऱ्यातली नाही आहे. अर्पिता म्हणते, बासा मॉम, तू एवढे प्रयत्न केले त्याचा काही उपयोग झाला आहे का? मला तर असं वाटतं हळूहळू स्वानंदी समर दादालाही बदलेल. मलिका म्हणते, मी असं कधीही होऊ देणार नाही. आता बघूया आजीची कमाल किती मलिकेचे डाव कसे उधळून लावते. पुढील भाग आधीच बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.